नागपूर शहरात बख्त बुलंदशाह यांनी नागपूर शहराची संरचना केली आणि बख्त बुलंदशहाने नागपूर शहर बसवला. जे बख्त बुलंदशाह राजे होते त्यांची एक पारिवारिक शमशानभूमी आहे. त्या शमशानभूमीवर काही मुस्लिम समाजांचे समाजसेवकांनी ती जागा वक्फ बोर्डला देण्यात यावी आणि ही समाधी वक्फ बोर्डला देण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. त्यांनी ही सर्व SLRकडे अपील केली होती. 2024मध्ये त्यांची अपील रिजेक्ट झाली आणि अपील रिजेक्ट झाल्यानंतर पुन्हा त्यांनी एक नवीन अपील सादर केलेली आहे. त्या दृष्टीने त्या ठिकाणी मोजमाप करायला जेव्हा लोक गेले तेव्हा गोंड समाजाच्या लक्षात हा सर्व विषय आला आणि त्यांनी तिथे ते मोजणीला थांबवला. जेव्हा ही गोष्ट माननीय राजे वीरेंद्र शहापर्यंत पोहोचली तेव्हा पूर्ण समाज एकत्रित झाला. कलेक्टरला याने निवेदन केला आणि सध्या जे त्याने भूमी अभिलेख विभागात जे आपला अर्ज सादर केला तिथे इंटरव्हिन सुद्धा गोंड राजेचा परिवार होत आहे. ही जमीन मूलतः गोंड राजेची जमीन आहे. या जमिनीवर जेवढी समाधी आहे प्रत्येक समाधीवर शिवलिंग आहे. एवढंच नव्हे तर गोंड राजेचे जे राजमुद्रा होते त्याच्यावर शिवलिंग आहे. मुस्लिम वर्ग अनावधानाने लोकांमध्ये हे एस्टॅब्लिश करत आहे की गोंडराजे हे मुसलमान होते, ते पहिले मुस्लिम होते, म्हणून ही जागा मुसलमान समाजाला मिळाली पाहिजे. गोंडराजाचे सिक्केमध्ये शिवलिंग असणं, समाधीमध्ये शिवलिंग असणं, याशिवाय जे ब्रिटिश दस्तावेज आहे, ब्रिटिश अभिलेख आहे, या अभिलेखमध्ये सुद्धा गोंडराजेची समाधी असा दर्ज असणं 72 नंबरवर हा एस्टॅब्लिश करते की 1912चा डॉक्युमेंट जर हा सांगत आहे की ही समाधी गोंडराजांची आहे, हे 72 नंबरवर दर्ज आहे. याचा अर्थ ब्रिटिश कालापासून ही गोंडराजाची समाधी आहे. पण हे सर्व नाकारता काही समाजकंटक नागपूर शहरात द्वेष पसरवण्याच्या दृष्टीने ही समाधी मुस्लिम समाजाला द्यावी या प्रकारचा कट रचत आहे. ही महानगरपालिकाची हेरिटेजची यादी आहे. या हेरिटेजची यादीमध्ये सुद्धा ही समाधी गोंड राजाची दाखवलेली आहे. याशिवाय रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे दस्तावेज आहे, त्या दस्तावेजमध्ये सुद्धा ही प्रॉपर्टी आमच्या बाजूला राजे वीरेंद्र साहेब बसले आहेत त्यांच्या नावावर दर्ज आहे. 2022 पर्यंत दर्ज आहे. 2022 नंतर ही प्रॉपर्टी NITच्या नावाने दर्ज झाली. हे प्रकरण भूमी अभिलेखला आहे की ही प्रॉपर्टी पुन्हा राजे वीरेंद्र शहाच्या नावाने दर्ज करण्यात यावी. एकूण ही जागा हिंदू समाजाची असून सुद्धा वक्फ बोर्डमध्ये समाविष्ट करण्याचा कट याच्यासाठी रचण्यात येत आहे की ही जागा खूप व्हॅल्युएबल जागा आहे.
सक्करदरा परिसरात आहे. याची जमिनीची किंमत भरपूर जास्त आहे. हा किमती जागेवर वक्फ बोर्डचा कब्जा करण्याच्या दृष्टीने हे षडयंत्र रचण्यात येत आहे. जर ही स्मशानभूमी मुस्लिम समाजाची राहिली असती तर तिथे शब्बे बरातचे कार्यक्रम झाले असते, पण इथे फक्त शिवरात्रीच्या दिवशी गोंड समाज जाऊन आपल्या भगवान शंकराचं पूजन करतो. याशिवाय या परिसराची स्वच्छतेपासून सर्व बख्त बुलंदशाह यांचा परिवार करतो. या आता दफन कशाला हिंदूला केला हा प्रश्न ते उभा करत आहे. तर गोंड समाजामध्ये दहनची हे परंपरा नाही, दफनची परंपरा आहे, म्हणून त्या परिवारचे सगळ्यांना दफन करण्यात आलेलं आहे. नुकताच 2 वर्षपूर्वी राजासाहेबांचे आईच्या निधन झाला होता, तेव्हा कलेक्टरची परमिशन घेऊन, कारण शहराच्या आतमध्ये जर दफन करायचे आहे तो कलेक्टरची परमिशन लागते, म्हणून कलेक्टरची परमिशन घेऊन त्या राजघाटमध्ये रितसर त्यांना दफन करण्यात आलेला. ही सर्व गोष्ट एस्टॅब्लिश करते की हे सर्व हिंदू समाजाचा कब्रस्तान आहे, हिंदू समाजाची दफनभूमी आहे आणि शासनामध्येही 3 एकर जागा या नावाने तिथे आरक्षित आहे. या दृष्टीने मुस्लिम समाजाने जे प्रयत्न केलेले आहे ते निरस्त करून त्यांची याचिका, ती जागा जशी आहे तशी गोंड समाजाची असून असायला पाहिजे, याच्यासाठी इंटरव्ह्यू राजेसाहेब होत आहे. आपल्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर सच्चाई आली पाहिजे म्हणून गोंड राजा मुसलमान नव्हते, गोंड राजा हिंदू होते. समाधीवर शिवलिंग आहे, त्यांचे शिक्केवर शिवलिंग आहे. गोंड राजांनी संसारमध्ये मोठा शिवलिंग भगवान शंकराचं देऊळ बांधलेलं आहे, कारण देवगड त्यांची राजधानी होती. हे सर्व नवीन पिढीमध्ये एस्टॅब्लिश झाला पाहिजे, कारण आमच्याकडे इतिहासमध्ये कुठेही हे शिकवण्यात येत नाही, म्हणून नवीन पिढी दिग्भ्रमित व्हायला नाही पाहिजे, म्हणून ही प्रेसच्या माध्यमातून आम्ही सर्व आपल्यासमोर आणलेलं आहे.